नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे आगमन काल अहिल्यानगर स्थानकावर रात्री झाले. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व खासदार निलेश लंके यांच्या हस्ते गाडीला हिरवा झेंडा दाखवून स्वागत करण्यात आले. या सेवेमुळे विद्यार्थी, व्यापारी व पर्यटकांना जलद व सुखद प्रवासाची सुविधा मिळणार असून वेळ व खर्च वाचणार असल्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी सांगितले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज बेंगळुरू बेलगावी अमृतसर श्रीमाता वैष्णोदेवी कटरा व गाडी क्रमांक शून्य एक शून्य शून्य एक नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस या तीन गाड्यांचा ध्वज फडकावून शुभारंभ करण्यात आला. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे अहिल्यानगर येथे आगमन झाल्यानंतर झालेल्या स्वागत समारंभास खासदार निलेश लंके, रेल्वेचे अतिरिक्त विभागीय प्रबंधक पदमसिंग जाधव, वरिष्ठ विभागीय अभियंता विकास कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, नगरकरांसाठी आजचा दिवस हा अविस्मरणीय क्षण आहे. नागपूर ते पुणे या आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरच्या प्रवासात ही गाडी बारा ठिकाणी थांबणार असून त्यात अहिल्यानगर स्थानकाचा समावेश आहे. रेल्वे मंत्र्यांनी या मागणीसाठी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. माझ्या राजकीय आयुष्यात असे कार्यक्षम मंत्री मी कधीही पाहिले नसल्याचं खासदार लंके यांनी सांगितलंय.
की अहिल्यानगरला वंदे भारत ट्रेन पोहोचलेली आहे. निश्चितच या वंदे भारत ट्रेनचा मोठ्या प्रमाणात फायदा हा अहिल्यानगरच्या प्रवासी आणि जनतेला होणार आहे. आणि विशेषतः अहिल्यानगर ते पुणे हे अंतर कापताना केवळ दोन तासाच्या आसपास अंतरामध्ये पुणे रेल्वे स्टेशनला अहिल्यानगरहून आपल्याला जाता येणार आहे. त्यामुळं मोठा ट्रॅफिकचा मोठा ट्रॅफिकला आपल्याला जे सामोरं जावं लागतं ते जाण्याची आवश्यकता नाही आणि अतिशय वेळ ही योग्य आहे. आणि म्हणून देशाचे आदरणीय पंतप्रधान यांनी हा जो वंदे भारतचा रेल्वेचा जो उपक्रम आणला, पथदर्शी उपक्रम आणला, तो आंतरराष्ट्रीय दर्जाच्या रेल्वेच्या तुलनात्मक दृष्ट्या अतिशय उच्च दर्जाचे आहे. हायस्पीड रेल्वे आहे, त्याचबरोबर सर्व सुविधांयुक्त रेल्वे आहे. आपण बघितलं असेल की ह्या चेअर कशा लक्झरियस आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रवाशाला अभिमानाने आपण भारतीय रेल्वेमध्ये बसतो आहोत याचा निश्चित स्वरूपामध्ये आनंद मिळणार आहे. आणि अशा प्रकारच्या उच्च दर्जाच्या सुविधा दिल्याच्या नंतर मला वाटतं अहिल्यानगरवरून पुण्याकडे आणि अहिल्यानगरहून नागपूरकडे म्हणजे ही वंदे भारत ट्रेन ही दोन राजधानी आणि उपराजधानीमध्ये धावणार आहे. सांस्कृतिक राजधानी ते राज्याची उपराजधानी असा हा वंदे भारत ट्रेनचा प्रवास असणार आहे.
तर वंदे भारत जी ट्रेन सुरू झालेली आहे ती नागपूर ते अहिल्यानगर, अहिल्यानगर ते पुणा असा आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर आणि त्यामध्ये बारा स्टॉप, म्हणजे नागपूर ते पुणा धरलं तर बारा ठिकाणी ती गाडी थांबणार आहे. त्यामध्ये या गाडीमध्ये एक विशेष म्हणजे शेगाव तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी सुद्धा ती गाडी थांबणार आहे. निश्चित आज अ, या गाडीने प्रवास करताना अ, सर्व प्रवासी असो किंवा आम्हा सर्वांना एक अ, वेगळाच आनंद अ, वाटत आहे.